नमस्कार मित्रांनो, आज धडाकेबाज असे महिलांसाठी 14 योजनेचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आज अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25चा सादर करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी 14 महत्त्वाचे जे काही निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत. कोणकोणत्या योजनेचे निर्णय आहेत या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 महिलांसाठी विविध योजना. तर यामध्ये पहिली योजना आहे महिला लघुउद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलनाचे राज्यात आयोजन. त्यानंतर दुसरी योजना आहे की आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघुउद्योजकांना 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा हा 10,000 रोजगार निर्मिती. त्यानंतर लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना व बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयावरून आता 30,000 रुपये वाढ करण्यात येणार आहे. त्यानंतर महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई-कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आत्तापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट या योजनेचे आहे. त्यानंतर आहे जलजीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील 1,25,66,986 घरांना नळ जोडणी पूर्ण करणार आहे. राहिलेल्या 21,04,932 घरांसाठीचे काम हे प्रगतीपथावर आता होणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही वर्षाला घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असून 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता वर्षातून 3 सिलेंडर हे मोफत देण्यात येणार आहे. त्यानंतर शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान हे आता 10,000 रुपयावरून आता 25,000 रुपये एवढे करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये हे देण्यात येणार आहे. त्यानंतर रुग्णांची विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी 3,324 रुग्णवाहिका ह्या उपलब्ध करून देणार आहे. तसेच दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद हे शासकीय दस्तऐवजामध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. 21 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींची नावे ही अशा प्रकारे हे पहिले स्वतःचे नाव, नंतर आईचे नाव, त्यानंतर वडिलांचे नाव व वडिलांच्या नावानंतर आडनाव अशा क्रमाने हे करण्यात येणार आहे.
पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य हे 80 कोटी रुपयांचा निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर सन 2023-24पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात. मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये हे मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी महिलांचे वय 21 ते 60 या दरम्यान असणे आवश्यक आहे. पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये हे मिळणार आहे. तर दरवर्षी सुमारे 46,000 कोटी रुपये निधी हा एवढा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष 2024-25पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या व इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये आता 100% सूट दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे 14 निर्णय होते. महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या महिलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.